मकर संक्रांतीच्या या सरकारला बैल लावून नांगरा सकट शुभेच्छा. खरं तरी बोलायला नाही पाहिजे, पण सरकारने भाग पाडलेलं आहे दुधाचे दर कमी करून, शेतकऱ्यांचं नुकसान करून. ज्याला तुम्ही जगाचा पोशिंदा म्हणता त्यालाच नेहमी अडचणीत का हो टाकता? कधीतरी विचार करा. दुधाचे भाव कमी केले, मग दूध पिशवीचे दर कमी झाले का? जनावरांना जे खाद्य लागतं सुग्रस वालीस याचे भाव कमी केले का? सगळ्यांनी माझे मकाच्या शेतातले अगदी पेरणीपासूनचे व्हिडिओ बघितलेले आहेत. मी किती अपेक्षेने ही मका केली होती. वडिलांचं शेत घेतलं मी करायला, इतके पैसे लावलेत आणि आज ही परिस्थिती निर्माण झाली. हिला 700-800 रुपयांसुद्धा कोणी विचारे नाही. मग काय करायचं? ज्या मकाला आमच्या 1400-1600च्या पुढे भाव आज भेटला असता, फक्त दुधाचे दर कमी झाल्यामुळे आज आम्ही एवढं तोट्यात चाललेलो आहे. आज 2.25 एकर करायची मका म्हणजे किती खर्च लागतो हे शेतकऱ्यांनी सांगावं. मला कुठल्याही पक्षाशी देणं घेणं नाही, कोण सत्तेत आहे मला त्याच्याशी देणं घेणं नाही आहे. कारण कुठलंही सरकार आलं तरी शेतकऱ्यांचं कधीही भलं झालेलं दिसलेलं नाही आजपर्यंत. आणि बाकीच्यांनी ह्या गोष्टीचा कधी राग मानू नये की आज सरकारवर टीका करते, करायलाच पाहिजे, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. माझ्यासारखी एकटी महिला आज एवढी हिंमत करून आज एवढं रान पिकवते, रात्रीचा दिवस करते आणि आज दुधाचे दर कमी झाल्यामुळं आज पूर्ण तोट्यात आहे आम्ही. दुधाचे भाव कमी केले, मग दूध पिशवीचे दर कमी झाले का? जनावरांना जे खाद्य लागतं सुग्रस वालीस याचे भाव कमी केले का? ते का बरं कमी होत नाही? प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचंच मरण का? शेतकऱ्यावरच हा भार का? शेतकऱ्यांचंच नुकसान का? या सरकारने खरंच उत्तर द्यावं. मला या पक्षाची काही देणं घेणं नाही आहे. मला एवढंच म्हणायचं की फक्त शेतकऱ्यांचा विचार करावा सरकारने. सरकार कुठलंही येवो, खरं तर कुणाच्याच भल्याचं नसतं, शेतकऱ्यांच्या तर कधीच भल्याचं नसतं, पण किमान शेतकऱ्यांचं नुकसान करू नका आणि करू नये या सरकारने, ही कळकळीची विनंती. जर दुधाचे भाव कमी केले तर सुग्रसवालीस याचेही दर कमी करा, दूध पिशवी त्याचेही दर कमी करा. कारण शेतकरी सगळ्यांसाठी पिकवतो, शेतकरी शेतकऱ्यासाठी पिकवतो. आमच्यासारखे शेतकरी ज्यांच्याकडे दुग्ध व्यवसाय आहे त्यांच्यासाठी चारा पाण्याची सोय करतो. एवढा जो खर्च झाला आहे आणि आज आम्ही तोट्यात चाललो आहे, याला जबाबदार कोण? माझ्या लेकरांना घेऊन रात्री रात्री दारे धरलेले आहेत सगळ्यांनी. याच्यावर मी व्हिडिओ बनवले, ती सगळ्यांनी बघितलेली आहेत सुरुवातीपासूनची, अगदी पेरणीपासूनची. कारण अपेक्षा होती, माझ्या लेकरांनाही अपेक्षा होती, चला बाबा चार पैसे घडतील म्हणून. आज आमचा खर्चसुद्धा निघायला तयार नाही आहे. याला जबाबदार कोण? आज सोन्यासारखी मका माती मोल भावानी लोक मागतायत. मागणारही आमचा शेतकरी वर्ग आहे, पण त्याला विलाज नाही आहे, त्यांचाही विलाज नाही, कारण दुधाचे भाव, दुधाचे दर पूर्णपणे ढासळलेले आहेत.